जय महाराष्ट्र. राष्ट्रप्रथमूर्ती आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा एकत्र, राऊतांचे संकेत काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मंडळी, गेल्या काही दिवसापासून उद्धव ठाकरे गट आणि भाजपा यांच्यातील राजकीय सूर जुळताना दिसत आहेत. शुक्रवारी नागपूर येथे पार पडलेल्या एका कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे हे आमचे शत्रू नाहीत अशा प्रकारचं वक्तव्य केलं. तर फडणवीसांच्या या वक्तव्यानंतर ठाकरे गट आणि भाजप एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. दरम्यान ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी फडणवीसांच्या या वक्तव्यावर ठाकरे गटाची भूमिका स्पष्ट केली आहे. जर तुम्ही राजकीय नेत्यांना तुरुंगात टाकण्याची परंपरा सोडणार असाल तर आम्ही तुमचं स्वागत करू, अशा प्रकारचं वक्तव्य संजय राऊत यांनी केलं आहे. शिवाय कोण कुठे जाणार हे देवेंद्र फडणवीस ठरवू शकत नाहीत, असंही संजय राऊत काल म्हणाले. राजकारणात काहीही होऊ शकतं. या फडणवीसांच्या वक्तव्याबद्दल विचारलं असता संजय राऊत म्हणाले की कोण कुठे जाणार आणि कोण कुठे येणार हे आमचे मित्र देवेंद्र फडणवीस ठरवणार नाहीत. प्रत्येक पक्षाची भूमिका ही प्रत्येक पक्षाची एक भूमिका, एक विचारधारा असते. तुम्ही आमच्या पक्षाला तोडलं आहे, ते कुठल्या विचारधारेत बसते. तुम्ही जर राजकीय नेत्यांना तुरुंगात टाकण्याची परंपरा सोडणार असाल तर मात्र आम्ही तुमचे स्वागत करू. जोपर्यंत ते तानाशाही करतील, तोपर्यंत ते भ्रष्टाचार्यांना सोबत घेऊन सरकार चालवणार, तोपर्यंत आमचा आणि त्यांच्याशी संघर्ष राहणार, असं वक्तव्य देखील संजय राऊत यांनी केलं. कोणीही राजकारणात कायमचा शत्रू किंवा मित्र नसतोच. आम्ही 25 वर्ष भाजपाचे सर्वाधिक जवळचे मित्र होतो. आम्ही भाजपाचे सर्वात विश्वासपात्र मित्र होतो. मात्र आता ते आमचे मित्र राहिलेले नाहीत. महाराष्ट्रात अनेक दिग्गज नेते होऊन गेले, पण त्यांनी कधीही सुडाचं राजकारण केलेलं नव्हतं. केंद्रीय तपास यंत्रणेचा वापर करून विरोधकांना तुरुंगवास भोगायला आम्ही कधीही लावला नाही. याची सुरुवात भाजपने आणि खास करून देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रामध्ये केली. तेच मात्र ते जर आता सुधारणार असतील आणि पर्यावरणाचा संतुलन जर साधारणार असतील तर मात्र आम्ही त्यांचं सहृदयानं स्वागत करू, असं देखील संजय राऊत म्हणाले. मंडळी, या सर्व बातमीनंतर आपल्याला काय वाटतं? संजय राऊत, उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा एकत्र येऊ शकतील का? याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.